आपल्याला वाटतं की स्त्रियांना फक्त प्रेम, दागिने किंवा फिरायला जाणं आवडतं. पण तुम्हाला माहीत आहे का की प्रत्येक स्त्रीच्या मनात पुरुषाबद्दल काही अशा भीती असतात ज्या त्या कधीच बोलून दाखवत नाहीत. मग ती तुमची मैत्रीण असो, पत्नी किंवा क्रश असो. या भीती इतक्या खोलवर असतात की त्यामुळे अनेक नाती तुटतात किंवा त्यात दुरावा येतो. जर तुम्हाला एक सक्षम आणि आवडता पुरुष बनायचा असेल तर तुम्हाला या ३ भीती समजून घेणं खूप गरजेचं आहे. आजचा हा व्हिडिओ तुमच्या नात्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. पहिली भीती, बदलून जाण्याची भीती. पहिली सर्वात मोठी भीती म्हणजे लग्नानंतर किंवा नात्यात काही काळ गेल्यानंतर पुरुषाचं बदलून जाणं. स्त्रियांना भीती वाटते की जो पुरुष सुरुवातीला खूप वेळ द्यायचा, खूप कौतुक करायचा, तो नंतर मला गृहीत धरायला तर लागणार नाही ना? अनेकदा पुरुष नातं जुनं झालं की संवाद कमी करतात. स्त्रियांच्या मनात विचार येतो की याचं माझ्यावर प्रेम कमी झालंय का? तुमचं दुर्लक्ष ही त्यांच्यासाठी सर्वात मोठी भीती असते. त्यामुळे नात्यात नेहमी तो जिव्हाळा टिकून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. दुसरी भीती, फसवणूक आणि विश्वासाला तडा. दुसरी भीती जी प्रत्येक स्त्रीला आतून पोरखरत असते ती म्हणजे फसवणूक होण्याची भीती. स्त्रिया खूप भावनिक असतात. जेव्हा त्या एखाद्या पुरुषावर विश्वास ठेवतात तेव्हा त्यांचं पूर्ण जग त्यांच्या भोवती असतं. त्यांना भीती वाटते की हा माणूस माझ्या पाठीमागे दुसऱ्या कोणाशी तरी बोलत नसेल ना, किंवा हा मला सोडून तर जाणार नाही ना. विश्वासाला तडा जाणं ही त्यांच्यासाठी सर्वात मोठी मानसिक जखम असते. म्हणूनच तुमच्या नात्यात पारदर्शकता ठेवणं ही कोणत्याही गिफ्टपेक्षा मोठं आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटते? मानवी मनाची अशीच गुपितं उलगडण्यासाठी आपल्या मनाच्या गुपिते चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्समुळे आम्हाला कळतं की तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवे आहेत. चला आता पाहूया तिसरी आणि सर्वात महत्त्वाची भीती. तिसरी भीती, स्वातंत्र्य गमावण्याची भीती. तिसरी भीती खूप खोलवरची आहे. स्वतःचं अस्तित्व किंवा स्वातंत्र्य गमावण्याची भीती. अनेक स्त्रियांना वाटतं की नात्यात आल्यावर किंवा लग्नानंतर त्यांना त्यांच्या आवडीनिवडी, त्यांचं करिअर किंवा त्यांच्या मित्रांना सोडावं लागेल. अतिताबा त्यांना गुदमरायला लावतो. त्यांना भीती वाटते की हा माणूस माझ्यावर बंधन तर घालणार नाही ना. जो पुरुष स्त्रियांना स्वातंत्र्याचा आदर करतो आणि तिला तिची स्वप्न पूर्ण करायला मदत करतो, तो पुरुष तिच्यासाठी सर्वात जास्त आकर्षित असतो. तर मित्रांनो, या होत्या त्या ३ भीती ज्या स्त्रियांच्या मनात घर करून असतात. जर तुम्ही या भीती दूर करू शकलात तर तुमचं नातं जगातलं सर्वात सुंदर नातं बनेल. तुम्हाला यापैकी कोणती भीती सर्वात जास्त महत्त्वाची वाटली? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मनाचा वेध घेणाऱ्या विषयासह. धन्यवाद.